सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं Something New या चॅनलवरती स्वागत आहे. आज मी तुम्हाला प्रोफाईल ओपन कशी करायची बांधकाम कामगार योजनेची ते शिकवणार आहे. तर तुम्हाला काय करायचं, सुरुवातीला क्रोम ब्राउझरवरती जायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला काय टाईप करायचं आहे, तर बांधकाम कामगार योजना हे टाईप करायचं आहे. आणि त्यानंतर ते सर्च केल्यानंतर तुम्हाला Maharashtra building and other constructor welfare worker welfare हे स हे येईल. मग त्यामध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पेज ओपन होईल. ते स्क्रोल करून खाली यायचं आहे. त्यामध्ये सुरुवातीला रजिस्ट्रेशन आहे, जिथं नवीन रजिस्ट्रेशन केले जातात. त्यानंतर अप्लाय ऑनलाईन फॉर क्लेम, जिथं क्लेमचे फॉर्म भरले जातात, म्हणजे स्कॉलरशिपचे फॉर्म भरले जातात. त्यानंतर ऑनलाईन रिन्युअल, रिन्युअल म्हणजे तुम्ही जेव्हा नवीन फॉर्म भरता तेव्हा एक वर्षानंतर तो इनॲक्टिव्ह होतो आणि तो चालू करण्यासाठी, ॲक्टिव्ह करण्यासाठी तुम्हाला रिन्युअलची गरज असते आणि त्यासाठी इंजिनियरचं नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट तुम्हाला गरजेचं असतं. त्यानंतर जेव्हा तुम्ही खाली स्क्रोल करून जाल त्यावेळेला तुम्हाला construction worker profile log in हे ऑप्शन येणार आहे, जिथं तुम्ही तुम्ही प्रोफाईल बघणार आहे की तुमच्या प्रोफाईल ओपन केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की काय काय गोष्टी तुम्हाला बघायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला गरजेचं काय आहे, तर एक आधार नंबर आणि दुसरा मोबाईल नंबर जो तुम्ही ह्या बांधकाम कामगार योजनेसाठी दिलेला आहे. मग त्यानंतर ते टाईप केल्यानंतर तुम्हाला प्रोसीड टू फॉर्म करायचं आहे आणि प्रोसीड टू फॉर्म केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी त्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला तुमची प्रोफाईल ओपन होईल. आणि प्रोफाईल ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर त्यामध्ये तुम्ही बघायचं आहे की तुमचा फॉर्म ॲक्टिव्ह झाला आहे, इनॲक्टिव्ह झाला आहे, ॲक्सेप्ट आहे किंवा कोणता स्कॉलरशिपचा फॉर्म तुम्ही त्यामध्ये भरलेला आहे, हे सर्व तुम्हाला त्यामध्ये दिसेल. काही वेळेला कसं होतं, नवीन फॉर्म भरता आणि वरती ॲक्सेप्ट दाखवतं आणि खाली इनॲक्टिव्ह दाखवतं, त्यावेळेला एक रुपया भरण्याची गरज असते. ते सुद्धा तुम्ही ते खालच्या लिंकला द पे करू शकता. लास्टला लिंक येईल त्याची. नमस्कार. असेच काही नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नवीन अपडेट्स, नवीन जे व्हिडिओ येतील, नवीन फॉर्म कसे भरायचे, रिन्युअल कसे करायचे, ॲक्टिव्ह झाल्यानंतर ॲक्सेप्ट झाल्यानंतर ॲक्टिव्ह कसं करायचं, हे सर्व गोष्टी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. स्कॉलरशिपचं फॉर्म कसे भरायचे हेही पाहायला मिळेल. त्यासाठी या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याने पुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला लगेच कळतील. Thank you.